श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची ही माहिती म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत. बऱ्याच सेवेकरांना वेगवेगळ्या कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये स्वामीची सेवा करायची आणि स्वामीला रुजू करायची आहे, तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. तुम्हाला काहीच नाही झालं तर कमीत कमी आपण कोणती सेवा करावी, फक्त दिवसातून तुम्हाला आता पंचवीस तारखेपासून तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत म्हणजे एकतीस मार्चला स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आहे आणि प्रगट दिनापर्यंत सात दिवसाची सेवा. जे स्वामी समर्थ महाराजांचा जो जप आहे तर आपण तो जप जो आहे षडाक्षरी मंत्र, तो सहा शब्दांचा जो मंत्र आहे तर तो श्री स्वामी समर्थ हा येता जाता बसता उठता कधीही चालता फिरता तुम्ही बोलू शकता. तर हा जप तुमची इच्छा असेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी तुम्हाला रुजू करायचा असेल तर आपल्याला अशी बुक आणायची आहे, अशी वहीमध्ये सुद्धा तुम्ही लिहून करू शकता. तर या व्हिडिओमध्ये ही सविस्तर माहिती देणार आहे. एखादी वही स्वामी समर्थ महाराजांच्या अक्कलकोटला आपण जेव्हा जातो तर अक्कलकोटमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची एक नोटबुक भेटत असते, एक वही भेटत असते. त्या वहीमध्ये बरोबर असे लाईन मारलेले असतात आणि त्या लाईनमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला जप लिहायचा असतो. त्या वहीवर असं लिहिलेलं असतं. आता ही जी वही आहे माझी, तर ही वही आहे तर श्रीरामाची आहे आणि या वहीमध्ये काय लिहिलेलं आहे, श्रीराम ना श्रीरामाचे नाव आणि हे किती आहेत, हे अकरा हजार. तर त्या वहीवर लिहिलेलं असतं की तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, माझ्याकडे ती वही नाही आहे म्हणून हे एक तुम्हाला समजावं म्हणून मी काय करते, हे श्रीरामाचा जो जप आहे तर याच्यावर पण मी हा व्हिडिओ बनवणारच आहे. तर हा जप अकरा हजार आपल्याला लिहायचा आहे. तर या वहीमध्ये काय असतात, असे बॉक्स केलेले असतात. आता इथं मी लिहिलेले आहे तर असे असे बॉक्स असतात आणि या बॉक्समध्ये आपल्याला फक्त राम राम लिहायचं. तर तसं श्री स्वामी समर्थ असे बॉक्स अशा लाईन केलेले असतात. तर ऑलरेडी आपल्याला त्याच्यावर लिहिलेलं असतं तुम्ही एकवीस हजार करणार की एक लाख करणार का अकरा हजार करणार का सात हजार करणार, त्या वहीवर लिहिलेलं असतं. आणि हे बघा असं लिहायचं असतं. आता इथं मी तसा जप लिहिलेला आहे, तुम्ही बघू शकता याच्यावर. तर हा कसा कॅमेरा समोरून धरलेला आहे म्हणून तुम्हाला म्हणजे उलटं दिसत असेल. तर अशी सेम वही इथं श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो येतो, इथं श्री स्वामी समर्थ महाराजांचं म्हणजे नाव येतं लिहिलेलं आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे खाली लिहिलेलं येतं आणि खाली स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि जे काय त्यांचं ज्या ज्यांनी ती वही म्हणजे जिथं हे केलेली तयार केलेली आहे त्यांच्या याचं नाव येत असतं. ही त्यांचा ॲड्रेस वगैरे सर्व फोन नंबर वगैरे येतो. जर तशी वही तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरामध्ये आपल्या मुलांच्या स्कूलमधली शाळेमधली एखादी कोरी वही असेल किंवा तुम्ही एखादी वही आणायची आहे आणि त्या वहीमध्ये पंचवीस तारखेपासून तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रगट दिनापर्यंत आपल्याला अकरा हजार किंवा एकवीस हजार, एकावन्न हजार किंवा सव्वा लाख, जो व्यक्ती स्वामी समर्थ महाराजांचा सव्वा लाख जप करतो तो म्हणजे एखादा एखाद्याचं आरोग्य समजा एखादं मरण्याच्या वाटेवर लागलेला आहे, तो आता शेवटच्या याच्यावर टोकलेला आहे आणि तो काही काळामध्ये जाणार आहे, त्या व्यक्तीच्या नावाने जर आपण सव्वा लाख जप केला तर स्वामी समर्थ महाराज प्रत्यक्षात प्रगट होऊन त्याला जीवनदान दिल्याशिवाय राहणार नाहीत. कारण जो व्यक्ती स्वामी समर्थ महाराजांचा सव्वा लाख जप करतो, स्वामीच्या चरणी अर्पण करतो, त्या माणसाला प्रत्यक्षात स्वामीला ते प्रिय व्यक्ती, तो व्यक्ती स्वामीचा खूप प्रिय होऊन जातो. आणि स्वामीच्या चरणी जो माणूस रात्रंदिवस फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ करतो तो स्वामी समर्थाच्या हृदयामध्ये राहतो. त्याला कुठल्याही त्याच्या केसाला सुद्धा कधीही कशाचाही धक्का लागत नाही. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बऱ्याच सेवा मी टाकलेल्या आहेत आणि त्या व्हिडिओला खूप साथ दिला, त्यामुळे मी तुमची खूप खूप मनापासून मी धन्यवाद करते तुम्हाला. तर या व्हिडिओमध्ये मी असं ही माहिती देणार आहे. अशी कुठली पण एक वही घ्यायची, त्या वहीवर आपल्याला काय करायचं, सुरुवात कशी करायची. पंचवीस तारखेला पापमोचनी एकादशी आहे आणि सव्वीस तारखेला भागवत एकादशी आहे. दोन एकादशी काही काही महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि एकादशीचा हा व्हिडिओ इतका सुंदर मी बनवलेला आहे, पंधरा सोळा मिनिटाचा व्हिडिओ बनवलेला आहे. खूप वेळ गेला माझा, पण त्याला जास्ती म्हणजे लोकांनी बघितलेलं नाही, कारण मोठा आहे म्हणून बघितलं नसेल, पण एवढी महत्त्वाची माहिती दिलेली आहे मी त्याच्यामध्ये. तर आपल्याला पापमोचनी एकादशीपासून, कारण आपल्या या वर्षातली शेवटची म्हणजे या महिन्यातली शेवटची एकादशी आहे ही या वर्षातली. आणि पापमोच एक मोचनी एकादशीचा अर्थ काय आहे, आपल्या जन्मा मागच्या जन्मापासून तर आत्तापर्यंतचे जेवढे पाप आपल्याच्याने चुकून झालेले असतील त्याचा त्या पापांचा पाप नष्ट होण्यासाठी पापमोचनी एकादशीचं व्रत करत असतात आणि श्री हरी विष्णूला आपल्याला प्रसन्न करायचं असतं. म्हणून ते व्रत कसं करावे खाली मी लिंक देणार आहे तुम्हाला, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला मंगळवारी अशी वही घ्यायची आहे. जर तुम्हाला अक्कलकोटला तुम्हाला जमत असेल तर तुम्ही गुगलवर जाऊन अक्कलकोटचा नंबर म्हणजे जिथं वही भेटते का नाही अक्कलकोटचे नंबर तुम्ही डायल केले तर तुम्हाला नंबरसुद्धा भेटून जाईल. दुसरी गोष्ट, तुम्हाला तितकं पण झालं नाही तर पंचवीस तारखेला आपल्याला काय करायचं, एक कोरी दहा ते वीस रुपयाची कोरी वही आणायची आहे आणि त्या कोरी वहीवर आपल्याला काय करायचं, त्या वहीची मनोभावे पूजा करायची आहे, एक स्वास्तिक काढायचं आहे. पहिल्या पानावर श्री स्वामी समर्थ पाच देवांची नाव टाकायची आहे. पाच देवांचे म्हणजे श्री गणेश आहे नमः, आपल्या कुलदेवीचं नाव टाकायचं, माता लक्ष्मीचं नाव टाकायचं आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचं नाव लिहायचं आहे आणि आपल्या आराध्याचं नाव लिहायचे आहे. असे पाच नावं लिहायचे आहे. वहीची पूजा करायची आहे, स्वास्तिक काढायची, हळदी कुंकू आणि षोडशोपचार पूजा करून फुल वाहून त्याचं दर्शन घ्यायचं आहे. पंचवीस तारखेला सकाळपासून तर रात्रीपर्यंत हा विधी तुम्ही केव्हाही करू शकता. आता ही झाली सुरुवात. आता तुम्हाला किती हजार जप करायचा आणि स्वामींच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचा, ती तुमची इच्छा. तुम्हाला अकरा हजार करायचा का एकवीस हजार करायचा, सात दिवसामध्ये हा जप आपल्याला कंप्लीट करायचा आणि सात दिवसामध्ये अशा वहीमध्ये आपल्याला एकवीस हजार, अकरा हजार, एकावन्न हजार किंवा एक ए सव्वा लाख आपल्याला जप लिहायचा आहे. तुमच्या वेळेप्रमाणे तुम्हाला जसं जमेल तसं हा जप आपल्याला लिहायचा आहे. केव्हाही दिवसातून याला कोणतंही बंधन नाही, याला कोणत्याही म्हणजे नियम नाही आहेत, याला कोणतंही तुम्हाला कोणतंही दडपण येणार नाही. तुम्ही केव्हाही करू शकता. पण कसं करू शकता? सर्वात पहिले सुरुवातीला तुम्हाला वहीचं पूजन करायचं आहे, स्नान वगैरे करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे, आपल्या देवघराच्या समोर एक आसन टाकायचं आहे आणि आसन टाकून त्याच्यावर बसून त्या वहीची पूजा करायची आहे, स्वामीला स्मरण करायचं आहे आणि ती पूजा करायची आहे वहीची. स्वामीच्या कुलदेवतांचा, आपल्या इष्टदेवतांचा आशीर्वाद घ्यायचा, आपल्या आराध्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि वहीची पूजा पूजा करून त्या वहीवर लिहायला आरंभ करायचा आहे. तो पंचवीस तारखेचा पहिला दिवस झाला. आता पंचवीस तारखेपासून तर एकतीस तारखेपर्यंत ही म्हणजे तुम्ही रोज कसं करणार, जसा वेळ मिळेल तसा दिवसातून, याला कोणता टाईम न करता नसेल तुमच्याकडे एकच वेळ ठराविक केली तर खूप छान, कितीही वेळ लिहू शकता एका दिवसामध्ये तुम्ही, कोणतंही बंधन नाही की आज इतकाच लिहा म्हणून. जर तुम्हाला तुम्हाला काही म्हणजे वेळेचं बंधन असेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही दिवसातून एक ठरवा की तुम्ही किती करणार आहे. सुरुवातीला एक संकल्प घ्या पहिल्या दिवशी की स्वामी समर्थ महाराजांना तुमचं नाव सांगा, गोत्र सांगा तुमचं, तुम्ही कुठे राहता, तुमची पूर्ण जन्मकुंडली मनामधून तुम्ही सांगायची आहे. संकल्प करायचा आहे की स्वामी समर्थ महाराज मी एवढा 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 हजार मंत्र लिहिणार आहे, या वहीमध्ये एवढा हजार मंत्र लिहिणार आहे. मानस पूजा म्हणतात याला, आणि हे मंत्र लिहून स्वामीच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे, असा संकल्प करायचा आहे. आणि संकल्प केल्यानंतर तो एकवीस हजाराचा असेल तर सात दिवसामध्ये रोज किती येतो, आता किती येतो एकवीस हजार पहिलेच अंक लिहून ठेवायचे आहेत आदल्या दिवशी पूर्ण एक दोन तीन चार असे एकवीस हजारपर्यंत, एकावन्न हजारपर्यंत, अकरा हजारापर्यंत जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही पाच हजार पण करू शकता, एक सात हजार करू शकता, अकरा हजार करू शकता. जशी तुमची परिस्थिती म्हणजे जशी तुमची वेळेची तुम्हाला जसं वेळ आहे त्याच्याप्रमाणे तुम्ही ते लिहू शकता. तर पहिल्या दिवसापासून तर सातव्या दिवसापर्यंत आता रोज एकच टाईम ठराविक केला तुम्ही फ्री असाल तर खूप छान. जर नाही जमलं वेळ सकाळपासून तर रात्री बाराच्या पहिले केव्हाही जेव्हा तुम्ही आता एखाद्या कामावर तुम्ही नोकरीला जात असाल तर घरी आल्यानंतर फ्रेश व्हायचं, हातपाय तोंड धुवायचे, स्वच्छ कपडे घालायचे आणि स्वच्छ कपडे घालून एक आसन घ्यायचं. जर देवघराच्या समोर तुम्हाला इथं आसन टाकून बसणं नाही झालं तर तुमच्या घरामध्ये जिथं शांत म्हणजे तुम्हाला एकाग्रपणा येतो, जिथं शांतता मिळते घरामध्ये तुम्ही कुठेही बसू शकता. तुमच्या घरामध्ये तुम्हाला तसं वाटलं शांतता नाही आहे, सग सारखा आवाज आहे, तुमच्या घराच्या तुम्ही छतावर जाऊन बसू शकता. स्वामींची स्वामींचं नामस्मरण करायला असं कोणतंही हे नाही आहे की तुम्ही इथंच याच ठिकाणी बसावं आणि याच ठिकाणी जाऊन करावं असं नाही. तुम्ही एखाद्या गार्डनमध्ये बसून पण तुम्ही लिहू शकता, एखाद्या मंदिरामध्ये बसून लिहू शकता, तुमच्या घराचा एकाग्रपणा जो कोपरा असेल ती तिथं बसू शकता.
कुठेही तुम्ही हे जप लिहू शकता. तर हे दिवसातून तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा हातपाय तोंड धुवायचे, तसा तर सकाळी स्नान करून तुम्ही जप केला तर खूप अतिउत्तम. जर नाही जमलं तुम्हाला या धावपळीच्या जीवनामध्ये तर दिवसातून केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त लिहायच्या पहिले एक लक्षात ठेवायचं, स्वच्छ हात पाय धुवायचे, अंगावर थोडं पाणी शिंपडायचं किंवा मग तुम्ही स्नान केलं तर अतिउत्तम, नाही केलं तर कमीत कमी हातपाय तरी धुवा, स्वच्छ कपडे घाला, स्वामीचं स्वामीचं दर्शन घ्या, तीन वेळा मुजरा करा स्वामींना आणि मग आपल्या कुलदेवताचं इष्टदेवतांचं स्मरण करून मग लिहायला सुरुवात करायची आहे. ही सात दिवसाची सेवा कंप्लीट करायची आहे. आणि सातव्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिनानिमित्त स्वामींचा म म्हणजे जसा तुम्हाला प स्वामींचा प्रगट दिन बन बनवायचा आहे, तुम्ही जसा साजरा करणार आहे तसा तुमच्या इच्छाप्रमाणे साजरा करायचा आहे. स्वामीच्या चरणी ती वही आपली जी लिहिलेली आहे, जितक्या हजाराचे संकल्प केलेला आहे तेवढा जप लिहिलेला आहे, तो जप स्वामींच्या चरणी अर्पण केल्यावर ती वही आपल्या देवघराच्या कोणत्याही जिथं तुम्ही देवघराचं सामान ठेवता त्या साम जिथं तुमचे ग्रंथ आहेत हे तिथं ठेवायची. जेव्हा तुम्ही अक्कलकोटला जाता, अक्कलकोटला गेल्यानंतर तिथं वहीसाठी जे जी लोकं स्वामी समर्थ महाराजांची अशी वही आणतात तिथं परत ती वही भरून तिथं एक संस्था आहे तिथं तुम्ही नेऊन देऊ शकता किंवा कोणीही तुमच्या ओळखीचं जात असेल तर त्यांच्यासोबतसुद्धा अक्कलकोटला जाऊन तुम्ही ते समर्पित त्यांच्याकडे सुद्धा करू शकता. तर अशाप्रमाणे तुम्हाला जसा जमल तसं स्वामींची एक शेवटची संधी स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त परत एक आलेली आहे. अजून दोन तीन दोन दिवस बाकी आहेत याला स्वामी समर्थ महाराजांच्या पंचवीस तारीख यायला, तर सात दिवसाची सेवा नक्की करू शकता. सात दिवसाची नाही झाली तर पाच दिवसाची सुद्धा करू शकता, कारण पंचवीस तारखेला नाही जमलं तर सव्वीस तारखेला नाही जमलं तर सत्तावीस ते एकतीस तारखेपर्यंत सुद्धा तुम्ही करू शकता. तर ती ही सेवा तुम्हाला म्हणजे हा जो जप आहे तर म्हणजे याला आपण कसं म्हणतो, श्री स्वामी समर्थ नाम जप, श्री स्वामी समर्थ नाम जप हा कसा करावा, तर अशा पद्धतीनं ही सेवा लाख मोलाची सेवा आहे. यांनी सर्व आपल्या दैनंदिन जीवनातले म्हणजे सुखप्राप्ती, अनेक आर्थिक समस्या असतील ना, आर्थिक समस्याची जे प्रगती आहे का ती आपली होत राहते. नकारात्मक ऊर्जा आपल्या जीवनामध्ये असेल तर ती निघून जाते, सकारात्मक ऊर्जा देते. घरामध्ये वातावरण प्रसन्नता राहते, अशांतता नष्ट होऊन जाते आणि आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा वास राहतो. जिथं स्वामी समर्थ महाराज यांच्या पाठीशी आहेत त्यांना कधी कशाचीही भीती नाही. म्हणून ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये परत नवीन व्हिडिओ असाच घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक सेवा म्हणून लाईक करा, शेअर करा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्यामध्ये. श्री स्वामी समर्थ.